ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. सुंदरशी कवी आहे न कविता आहे, नक्की ऐका. मी म्हणालो स्वामींना, तुम्ही माझे आहात कोण? स्वामी म्हणाले, वत्सा, मी आणि तू नाही दोन. मी म्हणालो, जीवनाची वाट माझ्या असेल कशी? स्वामी म्हणाले, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. मी म्हणालो स्वामींना, सांगा तुम्ही कोठे असता? जाते माझी नजर जिथे तिथे तुम्ही कसे दिसता? स्वामी वदले, मी वसतो भक्तांच्या हृदयापाशी, कधीही भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. मी म्हणालो, स्वामी, माझा हात हाती घ्याल का? चुकलो मी जरी कधी, साथ मला द्याल का? मग चू नामस्मरण करत राहा, मग चूक होईलच कशी? नामस्मरण करत राहा, मग चूक होईलच कशी? स्वामी म्हणाले, चालत राहा, मी आहे तुझ्या पाठीशी. मी पुसले मी पुसले प्रगट दिनाचा सोहळा कसा करावा? मी पुसले प्रगट दिनाचा सोहळा कसा करावा? कशी करावी सेवा तुमची, काय बेत आखावा? वदले स्वामी, नको सोहळा, तू स्मरशी मजला मनाशी. नको सोहळा, तू स्मरशी मला मजला मनाशी, भिवू नको सदा सर्वदा, मी आहे तुझ्या पाठीशी. कळली मला चूक माझी, मी उगा प्रश्न पुसले. कळली मला चूक माझी, मी उगा प्रश्न पुसले. या जीवनी क्षणोक्षणी क्षणोक्षणी स्वामी सामोरे दिसले. मी तुझा आणि तू माझा, मी तुझा आणि तू माझा, स्वामी वदले मजसी, भिऊ न भिऊ नकोस क्षणोक्षणी, मी आहे तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ. ओवी आणि ओवी याचा अर्थ इतकं सुंदर म्हणजे लिहिलेलं आहे, खूप सुंदर. भिऊ नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, या वाक्याची प्रचिती स्वामी आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी देतात. आणि हा अनुभव प्रत्येकाला येत असतो की जेव्हा आपल्याला खूप असं वाटतं की आता स्वामींचं दर्शन व्हावं, तेव्हा स्वामी कुठे ना कुठे तुम्हाला दर्शन देतातच. तर खूप सुंदर अशी कविता होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कुणी लिहिली माहिती नाही, पण खरंच खूप सुंदर लिहिली आहे. प्रत्येक प्रश्नाचा उलगडा, म्हणजे आपण जे प्रश्न स्वामींना विचारतो त्या प्रत्येक प्रश्नाचा उलगडा या कवितेमध्ये झालेला आहे. खूप सुंदर.